Hi, good morning friend. कामाची सुट्टी झाली, आपण चाललो आहे घरी. घरी जायच्या अगोदर कामावरनं सुट्टी झाल्या झाल्या एक ते दीड तास मी जिम करतो. एवढा भयंकर पाऊस झाला आहे ना, नशीब चांगलं माझं, कामाची माझी सुट्टी झाली आणि पाऊस कमी झाला. जिममध्ये जातोय आतमध्ये.
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
हाँ, मैं कर क्या सकता हूँ? मैंने है ना फैसला किया है।
करेक्ट फैसला किया, तू कुछ नहीं कर सकता।
मैं कुछ नहीं कर सकता, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ। मैं ना क्या कर सकता हूँ?
जिम आले. हे बघा, पाऊस, भरपूर पाऊस झालाय. मित्रांनो, आज जिममध्ये कोणच नाही. कोण म्हणजे कोण, एकट्याला खूप बोर व्हायला लागले. जिमच करू वाटत नाही. खूप म्हणजे खूप बोर व्हायला लागले. कोणी नाही जिममध्ये, एकटाच आहे मी. हे बघा, कोण म्हणजे कोणच नाही. थोडासा करतो व्यायाम, जातो घरी. बाय.